मार्च एंड संपला असेल तर त्याचं TDS return भरायची तारीख 31 मे. आता तुम्ही म्हणाल अरे TDS आणि माझा काय संबंध सामाजिक संस्थांचा, बरोबर ना? आहे का नाही प्रश्न? किती जण डॉक्टरांना मानधन देतात, किती जण शिक्षकांना मानधन देतात, किती जण कॉन्ट्रॅक्टवरती कामं करून घेतात सामाजिक संस्था, त्या सगळ्यांना TDS लागू आहे. सामाजिक संस्थांचा टॅन नंबर असणं आवश्यक आहे. नसेल तर तुम्ही तुमच्या CAकडे जाऊन बसा, त्याला विचारा आणि माहिती घ्या नीट पूर्णपणे. खूप वेळा ती माहिती होत नाही आणि मग त्रास होतो. ह्याचंही TDS, एक मिनिट सॉरी, हां, ह्याची लास्ट तारीख आहे 31 मे. 31 मेच्या TDS return file करणं आवश्यक आहे. ह्याच्यातही छोटीच पेनल्टी आहे, जास्त नाही, पर डे 200 रुपये लेट फायलिंगची. आणि TDS amount late भरली तर दर महिन्याला 1.5% इंटरेस्ट. आणि जर खूपच सिरियसली तुम्ही TDS compliance नाही केला तर सरकारी पाहुणे पण होण्याची सोय आहे, त्यामुळे ती पण तयारी पुढच्या वेळात. जूनमध्ये शक्यतो ऑडिटच्या प्रिपरेशनला लागा, कारण ऑडिटचं फाईल करायचं असेल. सगळ्यांना एक विनंती आहे, प्लीज फोटो काढू नका, मी तुम्हाला PDF file देणार आहे. तुम्ही आत्ता ना इथे काय डिस्कशन चाललं आहे त्याच्यावरती लक्ष, कारण काय फोटो मग दिसत नाही, मग लाईट कमी जास्त करण्यात वेळ जातो. इथे लक्ष ठेवूया आपण. ऑडिटसाठीची तयारी करायला घ्या. जूनचा महिना तुमचा सगळा ऑडिटच्या तयारीला, म्हणजे त्याचे कागदपत्र, त्याचे अहवाल, त्याचे ठराव, हे सगळं झालं आहे का? खूप वेळा आपण खर्च लिहितो पण त्याचे ठराव नसतात बरोबर मॅचिंग, तर ते तयार करून घेणं. जे रिटर्न फाईल केले त्याचे फॉर्म 16 करून त्या कॉन्ट्रॅक्टर, सॅलरी, स्टाफ ज्यांना द्यायचे त्यांना फॉर्म 16 देऊन टाका. जुलैत परत TDS return आहे, त्यामुळे TDS रिटर्नचा तुम्हाला कळायला जास्त. ऑगस्टमध्ये 2 ऑगस्टचे क्रिटिकल डेट आहे हा 31 ऑगस्ट. आता इन्कम टॅक्समध्ये काय झालं, गेल्या वर्षी एक 2-3 वर्षापर्यंत इन्कम टॅक्सला लक्षात येतं की हे चॅरिटी ट्रस्टना एक छोटासाच फॉर्म होता ऑडिटचा, खूप सोपा, आणि तो ना 4 पानाचा होता, तो कसंही भरून लोकं द्यायचे आणि त्यात माहिती कळत नव्हती सरकारला जी आवश्यक होती. त्यामुळे त्यांनी फॉर्म पूर्णपणे बदलून टाकला. 5 कोटीच्या खालच्या संस्थांचा फॉर्म वेगळा केला आणि 5 कोटीच्या ज्यांचं उत्पन्न जास्त आहे त्यांचा फॉर्म बदलला. ज्यांचं FCR येतं त्यांना तो मोठा फॉर्म आणला आणि मोठा फॉर्म भरायला तुम्हाला किमान 34 एक पॉईंटचा फॉर्म आहे, त्यात नाव, गाव, पत्ता, प्रॉपर्टीची डिटेल्स, सगळी डिटेल्स टाकायचे आहेत आणि हे भरता भरता CA कंटाळतात. त्यामुळे त्याची तयारी जरा थोडीशी आधी करायला लागते, कारण ती तयारी करून भरायची तारीख आहे 30 सप्टेंबर, ते एका दिवशी होत नाही सगळं, कारण 30 सप्टेंबरला सगळ्यांचे बिझनेसचे रिटर्न्सचं पण ऑडिट चालू असतं, त्यामुळे एकाच वेळेस दोन्ही रिटर्न कंप्लीट होत नाही. त्यामुळे शक्यतो तुमची जर साईज मोठी असेल तर तुम्ही आत्ताच त्यांच्या मागे लागायला लागा आणि त्याचा कंप्लायन्स करा, कारण ते फॉर्म भरणं हे CNवरती जबाबदारी आहे, त्याला पर्याय नाही. पण खूप वेळा रिटर्न फाईल करताना ते टाळलं जातं आणि मग त्याची फाईन अँड पेनल्टी परत येऊन संस्थेवर बसते.
पण हे फॉर्म नंबर तुमच्या संस्थेला कुठला फॉर्म लागू आहे, आता ज्यांचं FCRA registration आहे त्यांना पण तो फॉर्म लागू आहे. त्यामुळे तुमच्या संस्थेला कुठला फॉर्म लागू आहे, 10B का 10BB, हे तुमच्या CAशी जाऊन बसून घ्या. आता हे सगळी PPT घेऊन नंतर तुम्ही वाचा, त्यावेळेस तुम्ही CAशी कुठले पॉईंट डिस्कस करायचे ते लिहून काढू शकता व्यवस्थितरित्या. त्याच्यानंतर फॉर्म नंबर 9 आणि 10. आता मगाशी म्हटलं की 85% अमाऊंट रक्कम युटिलाइज करायची आहे आणि ती जर होत नसेल, कधी कधी अचानक 25-26 मार्चला कोणीतरी पैसे आणून देतं, साहेब हे घ्या पैसे. आता 25-26 मार्चला आल्यावर पैसे मी कुठे खर्च करणार, ते माझे FDतच राहणार. तर या अशा आलेल्या सरप्लस डोनेशनसाठीचा एक फॉर्म आहे, फॉर्म नंबर 9 आणि 10. हे दोन फॉर्म सेपरेट आहेत. तर कुठले फॉर्म तुम्हाला लागू शकतात हे गव्हर्नमेंटला इंटिमेशन आहे की आमच्याकडे आलेल्या पैशाचा आम्हाला वापर नाही करता आला आहे आणि आम्ही पैसे जे आमच्याकडे 85, कधी कधी असं होतं की पैसे आलेत पण वापर नाही करू शकत आहे. आणि दुसरी अशी कंडिशन आहे की माझ्याकडे 100 रुपये आलेत पण 85% खर्च नाही झालेत, पण बाकीचे पैसे आम्ही पुढच्या काही वर्षात खर्च करू. तर ह्या दोन्हीचं सबमिशन तुम्हाला 31 ऑगस्टपूर्वी करायला लागतं. हा फॉर्म नंबर 9 आणि 10, त्यामुळे हे पण CAशी बसून घ्या. आता हे भरायच्या आधी तुमची बॅलन्स शीट कंप्लीट पाहिजे, कारण काय झालं हे माहितीच नसेल तर फॉर्म कसा भरणार. त्यामुळे हे फॉर्म नंबर 9 आणि 10 त्या क्रिटिकल गोष्टी आहेत. 10B आणि 10BB साहेब गव्हर्नमेंटला सबमिट करायची तारीख आहे 30 सप्टेंबर. नाही झालं तर परत फाईन अँड पेनल्टीज आहेत, त्यामुळे ती 30 सप्टेंबर तारीख लक्षात ठेवा. आता 12A 80G ज्यांनी घेतला आहे त्यांच्यात अंतिम तारखा काय आहेत त्या बघा. आणि लोकांमध्ये तो ॲसेसमेंट इयर आणि फायनान्शियल इयर ह्या गोंधळात त्यांना वाटतं अरे ते चालू आहे, पण ते संपलेलं असतं. आत्ता असेसमेंट इयर कुठलं चाललं आहे कोणी सांगू शकेल income tax point of view? हां, 26 नक्की? हां, आता हे जे कन्फ्युजन आहेत ना, आता मी अजून कन्फ्यूज नाही करत, पण असेसमेंट इयर बघा, कारण 12A 80Gवरती हे असेसमेंट इयरप्रमाणे लागू आहे आणि ते फॉर्म जर नीट वाचले नाहीत तर गोंधळ होण्याची शक्यता आहे आणि मग ती नंतर धावपळ होते. त्याचं रिन्युअल करण्याची, ॲप्लिकेशन करण्याची तारीख आहे, म्हणजे त्यातला फॉर्म नंबर 10AB भरायची तारीख आहे 30 सप्टेंबर. जर ते मार्चला संपणार असेल तर त्याच्या 6 महिने आधी तुम्हाला तो फॉर्म भरायला लागतो. त्यामुळे 30 सप्टेंबरच्या आधी तो तुमचा फॉर्म गेला पाहिजे, तर तुमची ती प्रोसिडिंग बरोबर कंप्लीट होऊ शकेल. आणि आता तर त्यांनी टेन्युअर पण वाढवलं आहे. आत्तापर्यंत 6 महिन्याची प्रोसिडिंगमध्ये त्यांना नंबर देणं भाग होतं, आता ते 9 महिन्याची प्रोसिडिंग झालेली आहे, 3 क्वार्टर. त्यामुळे त्यांनी ह्या लक्षात घेऊन गोष्टी तुम्ही प्रोसिडिंगमध्ये चेंज करू शकता थोडंसं.
October end ITR 7 file करायची तारीख. ITR 7 हा सगळ्यात आता कॉम्प्लिकेटेड झालेला एक फॉर्म आहे, त्यामुळे खूपसे CA टाळतात फॉर्म भरायला तो आणि सांगतात काही तुम्हाला रिटर्न भरायची गरज नाही. त्यामुळे थोडंसं ते एक लक्षात ठेवा. ITR 7 हा इलेक्ट्रॉनिक फॉर्म आहे आणि फॉर्म भरताना त्यात खूप बॅलन्स शीटमधले तपशील नीट मांडायला लागतात. त्यामुळे 10A, 10B आणि 10BB जर तयार असेल तर ITR 7 file करायला अवघड जात नाही. त्यामुळे शक्यतो ज्यांना CSR घ्यायचं आहे किंवा ज्यांना कुठल्याही FCRA करायचं आहे किंवा ज्यांना कुठल्याही प्रकारे मोठे प्रकल्प हँडल करायचे आहेत त्यांनी ITR फायलिंगला जावं. आत्ता जरी मगाशी एक आकडा आपण जर गलगली सरांनी सांगितलं, 8 लाख NGO महाराष्ट्रात रजिस्टर्ड आहेत. अख्ख्या भारतातनं NGOंचं ITR file केलं जातं फक्त 2 लाख. अख्ख्या भारतात NGO आहेत 70 लाख ते 1 कोटीच्या दरम्यान. ITRच फाईल करत नाहीत, कोणी विचारलं नाही आणि कधी लागलं नाही. सरकारने दिलेली फॅसिलिटी आहे, नाही तर सरकार मागे लागेल. ओके, नोव्हेंबर महिना काय करायचं? नोव्हेंबरपर्यंत कंप्लायन्सेस कंप्लीट झालेत, पुढे काही जास्त वेळ नाही. पण याच्यात मला वाटतं ॲक्टिव्हिटी रिपोर्ट हा एक सगळ्यात क्रुशल भाग येतो. कारण काय होतं, 12A 80Gच्या रजिस्ट्रेशनच्या वेळेस आम्ही काही एक्सपिरियन्स केलेले पार्ट आहेत की लोकांना जर विचारलं ना तुम्ही वर्षभरात काय केलं याचा अहवाल द्या, तर ते म्हणतात साहेब एका पानात अहवाल तयार आहे. एका महिन्यात आम्ही ब्लड डोनेशन कॅम्प घेतला 32 माणसांचा, दुसऱ्या ओळीत काहीतरी ॲक्टिव्हिटी, तिसऱ्या ओळीत काहीतरी ॲक्टिव्हिटी, चौथ्या ओळीत काही ॲक्टिव्हिटी. ते एका पानाच्या रिपोर्टवरती एक्सपेक्ट करतात का इन्कम टॅक्स कमिशनर जो मुंबई किंवा पुण्यात बसतो, हे दोनच आहेत महाराष्ट्रात इन्कम टॅक्स कमिशनर, त्यांनी तुमची फाईल ॲप्रूव्ह करावी 12A 80Gसाठी. एका सिंगल पानावरती कुठलाही कमिशनर ॲप्रूव्ह करत नाही काही, कारण त्यात जर तो म्हणतो की आम्ही तुमची फाईल का ठेवावी, का तुम्हाला 80G 12A benefit द्यावेत, हे बेनिफिट आहेत ना, टॅक्स बेनिफिट आहेत, का द्यावेत, तुमचं कामच तेवढं मोठं नसेल तर आम्ही देणार नाही. त्यामुळे 2 आणि 4 लाखाच्या कामांसाठी ते म्हणतात नका येऊ, तुम्ही पर्सनली पैसे खर्च करा आणि काम करा.